राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांचं नागपूरमध्ये सत्तावीस सप्टेंबरला ऐतिहासिक पथसंचलन होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्तानं दोन ऑक्टोबरला विजयादशमी भव्य असा हा सोहळा होणार होता होणार आहे. मात्र तत्पूर्वी सत्तावीस सप्टेंबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नागपूरमधल्या आत्तापर्यंतचं हे सगळ्यात मोठं पथसंचलन होणार आहे. आणि सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली होती, त्याचंच औचित्य साधत या पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलंय. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर थेट नागपूरमधून जोडले गेलेत. अमर, मोठं पथसंचलन असणार आहे. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली आणि त्याचंच औचित्य साधलं जाणार आहे. काय काय नेमके हे सगळे कार्यक्रम असणार आहेत?
खरं तर अनुपमा, पूर्ण आठवडाभर महत्वाचे कार्यक्रम राहणार आहे आणि किंबहुना वर्षभर सुद्धा विविध कार्यक्रम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे असणार आहे. पण सत्तावीस सप्टेंबरला विशेष असं महत्व आहे. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना नागपुरात झाली होती आणि डॉक्टर हेडगेवार यांनी स्थापना केली होती आणि हेच औचित्य साधत नागपुरात एक महापथसंचलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि आता आपण त्याच व्हेरायटी चौकात आहे जिथे या पथसंचलनाचे तीन वेगवेगळे पथक एकत्रित दिसणार आहे. मी आता तुला टप्प्याटप्प्याने सांगतो. पहिले नागपुरातील अमरावती रोड दाखवतो आहे. या अमरावती रोडच्या हॉकी मैदानापासून एक पथसंचलन येणार आहे. दुसरं जे पथसंचलन येणार आहे ते या दिशेने म्हणजे झिरो माईलकडनं एक दुसरं पथसंचलन येणार आहे, ते कस्तुरचंद पार्कमधनं निघणार आहे. आणि माझा कॅमेरा पर्सन थोडं तिरपा करून दाखवतोय, महात्मा गांधी यांचा पुतळा आहे आणि त्याच्या उजव्या बाजूनी म्हणजे यशवंत स्टेडियमकडून तिसरं पथसंचलन येणार आहे. हे तिन्ही पथसंचलन जे आहे ते नागपुरातील व्हेरायटी चौकात आपल्याला एकत्र दिसतील. महत्वाचं मेगा असं पथसंचलन आहे. आतापर्यंत नागपुरात एवढं मोठं पथसंचलन कधीच झालं नव्हतं, तेवढं मोठं पथसंचलन राहणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत हे या पथसंचलनाचं अवलोकन करणार आहे. आणि या पथसंचलनानंतर दोन तारखेला सगळ्यात महत्वाचा आणि मोठा असा सोहळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून आयोजित करण्यात आलेला आहे. त्याची सुद्धा जोरदार अशी तयारी रेशीमबाग मैदानावर होताना दिसत आहे. पण तत्पूर्वी सत्तावीस तारखेचं पथसंचलन तीन पथक वेगवेगळ्या दिशेने एकत्र निघणार, व्हेरायटी चौकात एकत्र आपल्याला पाहायला मिळेल. आणि हजारो स्वयंसेवक या दृष्टीने अनेक दिवसांपासून तयारी सुरू आहे, गुप्त बैठकी सुरू आहे, गणवेशांचं वाटप सुरू आहे.
हम्म
गणवेश कशा पद्धतीने प्रत्येक गोष्ट बारकाईने सर संघाने आखून दिलेली आहे. अगदी शिस्तीत आणि एकदम अचूक असं हे संपूर्ण पथसंचलन कोणत्या डिस्टन्सवरनं कधी निघेल, कोणतं पथक कधी निघेल याचं सुद्धा पूर्ण मार्गक्रमण आणि ठरलेल्या वेळ ठरलेले आहे.
जी हम्म हम्म
आणि एक मेगा शो सत्तावीस सप्टेंबरला नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनातून परत एकदा दिसणार आहे.
ठीक. अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.